अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री Swami समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ Swami भक्तांनो, जर आपल्या चॅनेलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे Swami भक्तांनो. तर आजचा हा Swami संदेश आपण शेवटपर्यंत नक्की ऐका. या संदेशाला श्री Swami समर्थ कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर Swami भक्तांनो, तर चला पाहूया आजचा हा Swami संदेश. श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ. यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे, दुसऱ्यांचं भलं झालेली पाहण्याची ताकद आपल्या मनामध्ये असली पाहिजे. श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ. तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता. अरे कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधीच विसरू नका. श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ. तू कोणाला फसवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक होऊ देणार नाही. श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ. तर Swami भक्तांनो, तर कसा वाटला आजचा हा Swami संदेश? असेच आपले नवनवीन Swami संदेश पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईबर करा. Swami भक्तांनो, या संदेशाला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर श्री Swami स समर्थ कमेंट नक्कीच करा. तर Swami भक्तांनो, तर चला भेटूया अशाच नवीन Swami संदेशासह. धन्यवाद.